नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे कालच्या विषयालाच धरून आहे. काल आपण एक विषय घेतला होता की काय गवई साहेब, चीफ जस्टिस गवई यांना आपण शुभेच्छा दिल्या होत्या, आणखीन ह्यांचं कौतुक केलं होत केलं होतं. आणखीन एक म्हणजे हे ब्राह्मण समाज म्हणून, कारण माझं चॅनल ब्रह्मसत्य हे ब्राह्मणांचं चॅनल आहे, म्हणजे ब्राह्मण म्हणून आणि ब्राह्मणांच्या व्यथा वगैरे मांडण्यासाठी म्हणून हे चॅनल आहे. आणि त्याच्यामध्ये हे व्यथा वगैरे मांडत असताना इतर लोकं जे काही चांगलं करतात ती चांगली बाजू मांडायलासुद्धा आहे, आणखीन मी मांडलेली पण आहे. आणि कालच्या त्या माझ्या काय म्हणतात त्याला कालच्या माझ्या व्हिडिओला खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे आणि अगदी इतर समाजांमधनं सुद्धा मला त्याच्यामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे, मला लोकांनी कौतुक केलेलं आहे. तसंच काही लोक, एक मुसलमानसुद्धा आहे दीडशाणा कोणतरी काय, त्यांनीसुद्धा माझ्यावर टीका केली. म्हणजे टीका करा, मी टीका करण्याला मी घाबरत नाही, मी जे खरं आहे ते परखड बोलतो मी, आणखीन एकदम ठणकून म्हणजे माझा चेहरा लपूनसुद्धा बोलत नाही, अगदी समोर येऊन बोलतो की हां मी कोण भगवंत कुलकर्णी बोलतो आहे म्हणून. तर मी याच्या आधी पण काही व्हिडिओ बनवलेले आहेत की ब्राह्मण द्वेष का वगैरे वगैरे वगैरे. आज कालच्या माझ्या व्हिडिओमध्ये काही लोकांनी मला सांगितलं की तुम्ही दलित म्हणून का म्हणतात. अहो दलित मी म्हणत नाही. आज तुम्ही गुगलवर जा, कुठल्याही न्यूजपेपरमध्ये जा, सगळीकडे जा, तुम्ही सगळीकडे त्यांना हे दुसरे ब दलित चीफ जस्टिस म्हणूनच म्हणतात, मी म्हणत नाही. आणि आम्ही त्यांचं कौतुकच करतो आहे. आणि बाबासाहेबांनंतर एवढा मोठा हुशार माणूस हा त्याचं कौतुक, त्यामुळे आमचा तुम्ही द्वेष करू नकात. मला मी मध्यंतरी एक तुम्हाला व्हिडिओ बनवला होता की एकोणीसशे सत्तेचाळीस सालानंतरचा तो व्हिडिओ होता, आणि तो सत्तेचाळीस की सत्तेचाळीस सालानंतर जरी रिझर्वेशन आलं तरी ब्राह्मण प्रगतीपथावर म्हणून मी तो व्हिडिओ बनवला होता. आणि त्या व्हिडिओलाही मला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता, सगळीकडनं चांगला प्रतिसाद मिळाला होता. ह्या मला विशेष काल गवई साहेबांचा हे म्हणजे हे दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक पहिली गोष्ट ते मरा महारा महाराष्ट्राचे आहेत, दुसरी गोष्ट ते मराठी आहेत, आणि तिसरी गोष्ट म्हणजे ते ज्या समाजातनं येतात त्या समाजामध्ये रिझर्वेशन मिळून ते वरती येण्यासाठी म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ते रिझर्वेशन दिलं होतं. आणि बाबासाहेब आंबेडकर हा खूप ग्रेट माणूस होता. काँग्रेसनी वगैरे त्यांना काय म्हणतात त्याला तुच्छच लेखलं होतं. आज जे तुम्ही लोक सगळे ब्राह्मण समाजावर म्हणतात की आम्ही त्यांना तुच्छ लेखलं वगैरे, त्या बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर हे नावसुद्धा एका ब्राह्मणाने दिलेलं आहे. नीट त्यांचा तो इतिहास वाचा. बाबासाहेब आंबेडकरांना नाव सु आंबेडकर हे सुद्धा त्यांनीच दिलेलं आहे. आणि मुंबईच्या केळुसकर गुरुजींनी त्यांना शाहू महाराजांकडे आणखीन काय म्हणतात त्याला तुमच्या सयाजीराव गायकवाडांकडे एक इंट्रोड्यूस केळुसकरांनी केलं. केळुसकर गुरुजी कोण होते? केळुसकर गुरुजी तेच गुरुजी होते ज्यांनी ह्यांनासुद्धा मदत केली. कोणाला? महात्मा ज्योतिबा फुलेंनासुद्धा मदत केली. मुंबईमध्ये जे ज्योतिबा फुले राहायचे हे केळुसकर गुरुजींकडे राहायचे. त्यामुळे केळुसकर ब्राह्मणांनी सगळ्यांना मदत केलेली आहे. पण लोक आज फक्त ब्राह्मणांना टार्गेट करतात, कारण ब्राह्मण हे सॉफ्ट टार्गेट आहे. आम्हाला टार्गेट करू नका, आमच्याबरोबर या. आणि सगळेच विद्वान असतात, आम्ही कुठे नाही म्हणतो. आणि एखादं आम्हाला तुम्हीच आमच्यावर टीका करतात. मला सत्तेचाळीस सालानंतरचं मला एक दाखवा. मी सत्तेचाळीस सालाच्या आधीसुद्धा बोलेल, त्याच्याबद्दल काही वाद नाही. पण सत्तेचाळीस सालानंतर तुम्ही मला एक उदाहरण दाखवा की ब्राह्मणांनी कोणावर अत्याचार केलेले आहेत, दलित म्हणून अत्याचार केले आहेत किंवा इतर जातीचे म्हणून अत्याचार केलेले आहेत किंवा त्याला मागे घातलेलं आहे. ऑन the कॉन्ट्री एकनाथ महाराज म्हणजे सत्तेचाळीसच्या आधीची गोष्ट ही, पण सत्तेचाळीस नंतरसुद्धा दलितांच्या संवर्धनासाठी ब्राह्मणांनी खूप काम केलेलं आहे, प्रचंड काम केलेलं आहे. त्यामुळे आणि माझं म्हणणं असं आहे की आमचा द्वेष करून तुमचा फायदा होत असेल तर शंभर टक्के द्वेष करा आमचा. मी गवई साहेबांचा हे केलं, कौतुक केलं, कारण ज्या समा ज्या बॅकग्राऊंडमधनं ते येऊन वरती एवढे चढले, हा आदर्श सगळ्यांनी ठेवावा, हा आदर्श सगळ्यांनी ठेवावा, ती विद्वत्ता सगळ्यांनी आत्मसात करण्याचा प्रयत्न करावा. आणि गवई साहेबांसारखे आणखीन पण लोकांनी वरती जावं. गवई साहेबांना काही हिणवण्यासाठी आम्ही काही हे केलेलं नाही आहे. म्हणजे पॉझिटिव्ह अँगलनी तुम्ही बघा ना. मला एक अत्याचार ब्राह्मण समाजाने सत्तेचाळीस सालानंतर कोणावरही केलेलं दाखवा. ब्राह्मणांवर अत्याचार झालेले मी दाखवेल तुम्हाला, ब्राह्मणांवर अत्याचार झालेले मी तुम्हाला दाखवेल, पण एक अत्याचार ब्राह्मण समाजाने कोणावरही दलित म्हणून केलेला आहे. गावगाड्यातल्या ज्या जे राजकारण आहे ते गावगाड्यातसुद्धा नाही आहे, सत्तेचाळीस सालानंतर नाही आहे. आणि ब्राह्मणांचा तिरस्कार करून काहीही फायदा होणार नाही आहे. आमचा तोटा थोडाफार नक्की होईल, नाही असं नाही आहे काय, पण तुमचा फायदा शंभर टक्के होणार नाही आहे.
याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ इथून पुढे बनवणार आहे. काय पण मला आज कालच्या गवई साहेबांच्या त्या काय म्हणतात त्याला, आणि आम्ही त्यां त्यांनी आम्हाला परवानगी दिली तर आम्ही त्यांचा सत्कार शंभर टक्के करू. मी त्यांना पत्र ऑलरेडी पाठवलेलं आहे, त्यांनी मान्य केलं तर उत्तम आहे, मला नाही मान्य केलं तर तो त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे जो असेल त्याप्रमाणे त्यांनी मान्य करो न करो हा त्यांचा पेरॉगेटिव्ह आहे. पण एक मराठी ब्राह्मण म्हणून आणि ब्राह्मण समाज म्हणून त्यांचा सत्कार हा आम्ही करायची आमची प्रचंड इच्छा आहे आणि तो आम्ही करू, त्यांनी मान्यता दिली तर. त्याप्रमाणे आमची पावलं आम्ही टाकण्याचा प्रयत्न करतो आहे. आज इथेच थांबतो. धन्यवाद.